नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी तावा तावानेच ऐश्वर्याच्या रूम मध्ये येते, पण ऐश्वर्या काही रूम मध्ये नसते. तेव्हा जानकी म्हणते, ऐश्वर्या रूम मध्ये नाहीये, पण तिने पेपर्स इथेच कुठेतरी ठेवले असतील. जानकी सगळीकडे पेपर शोधू लागते. ती पूर्ण कपाट उचकते आणि कपाटातल्या सगळ्या साड्या वगैरे खाली टाकते. तेव्हा जानकीला ऐश्वर्याच्या पर्समधून एक फोटो दिसतो. तो फोटो जानकीचा आणि तिच्या आईचा असतो. जानकी तो फोटो जुळून बघते तर त्या दोघींची मायलेकींची भेट झालेली असते. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या रूम मध्ये येते. तेव्हा जानकी ऐश्वर्याचा गळा धरते आणि म्हणते, माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा आला सांग, माझ्या आईसाठी मी काहीही करू शकते, सांग लवकर. तेव्हा ऐश्वर्या पार्वतीचं नाव घेते. हे ऐकून तर जानकी खूपच खुश होऊन जाते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.